हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पा चरणी प्रार्थना. आज आपण झटपट पावभाजी कशी बनवतात ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहे, दोन मोठे बटाटे घेतलेले आहे, दोन मोठे कांदे घेतलेले आहे, छोट्या साईजचे दोन सिमला मिरची घेतलेले आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे आणि कलरसाठी गाजर घेतलेला आहे. सगळं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. शेगडीवरती कुकर ठेवून घेतलेलं आहे. कुकर गरम होताच त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल गरम होतं त्यात जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे तळ चांगले तडतडले की त्यात जे भाज्या आपण कट करून घेतलेले होते ते टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, भाज्या बुडेल तो तिथपर्यंत पाणी टाकायचं आणि झाकण लावून दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि फ्रोझन मटार आहे होममेड, ते टाकून घेतलेलं आहे मी. तुमच्याकडं फ्रेश मटार असेल तर ते तुम्ही टाकू शकता आणि सगळं मिक्स करून आपण शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या कुकरच्या दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड पण झालेला आहे. भाज्या शिजल्या की नाही ते बघूया. आपल्या सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहे. सगळे भाज्या मॅश करून घेऊया मॅशरच्या सहाय्याने. एकदम झटपट पावभाजी तयार होते. नक्की करून बघा अशी पावभाजी. सगळ्या भाज्या बारीक करून झालेल्या आहे. आपल्या सगळ्या भाज्या मॅश करून झालेल्या आहे. आता आपण फोडणी देऊन टाकूया. शेगडी ऑन करून त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होताच त्यात तीन ते चार चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच त्यात जिरे टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि जिरे चांगले तळतले की त्यात दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहे. ते ब्राऊन होस तर आपण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर छोट्या चमच्याने दोन ते तीन चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे कलर येण्यासाठी. त्यानंतर दोन तीन चमचा मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर जे भाज्या आपण शिजून घेतलेले होते ते टाकून घेतलेलं आहे. ते चांगलं परतून घ्यायचं.
तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. भाजी तुम्हाला कितपत घट्ट आणि कितपत पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. थोडंसं पातळ ठेवायची, थंड झाल्यानंतर ती परत घट्ट होणार आहे, त्यामुळं तुम्ही थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता मी त्यात बटर टाकून घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं बटरमध्ये पण ही भाजी बनवू शकता किंवा अर्ध तेल अर्ध बटर त्यात पण बनवू शकता, पण मी नुसतं तेलात बनवलेलं आहे आणि वरती बटर टाकून घेतलेलं आहे. आता थोडीशी कसुरी मेथी टाकून घेत आहे. आता आपण सगळं एकजीव करून घेऊया. कलर खूप छान आलेला आहे आपल्या भाजीला आणि गाजर पण टाकलेलं आहे, त्यामुळं जास्त कलर आलेला आहे. तुमच्याकडं बीट असेल तर तुम्ही बीट पण टाकू शकता, त्याने पण कलर खूप छान येतो. सगळं मिक्स करून झालेलं आहे. झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊया. आता आपल्या पावभाजीला चांगली उकळी आलेली आहे, दुसऱ्या साईडला ठेवून देऊ. आता आपण पाव गरम करून घेऊया. शेगडीवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम होताच त्यात बटर टाकून घेतलेला आहे आणि पावला कट मारून घ्यायचं अशा प्रकारे आणि बटर लावून घ्यायचं सगळीकडं. मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर खूप चांगली टेस्ट येते. अलटून पलटून दोन्ही साईडनी बटर लावून घ्यायचं आणि मध्ये जी आपण भाज पावभाजी बनवलेली आहे ते टाकून घ्यायचं. खूप छान टेस्ट येते पावला. पावला आपण दोन्ही साईडनी गरम करून घेतलेला आहे आणि थोडंसं अजून बटर टाकून घेतलेलं आहे वरती. तुम्हाला बटर जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता किंवा तेलात पण तुम्ही पाव थोडंसं गरम केलं तरी चालेल. पाव चांगले गरम करून झालेलं आहे दोन्ही साईडनी. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता अशाच प्रकारे खाण्यापुरते आपण पाव गरम करून घेऊया. पाव गरमच छान लागतात, खाण्याच्या वेळेसच गरम करून घ्यायचे अशा प्रकारे पाव. एकदम सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवतात ते दाखवलेलं आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम झटपट तयार होते आणि टेस्टी पण तेवढीच लागते. अशाच प्रकारे आपण सगळे पाव गरम करून घेतलेले आहे. आपले पाव आणि भाजी पण तयार झालेली आहे खाण्यासाठी. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली पावभाजी पण खूप छान झालेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. पाव पण आपण बटरमध्ये खूप छान भाजून घेतलेला आहे, त्याचा पण कलर खूप छान आलेला आहे. साईडला थोडंसं कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि लिंबू पण घेतलेला आहे. वरती आपण बटर टाकून घेऊया आणि थोडेसे कांदा पण टाकून घेऊ. खूप छान भाजी तयार झालेली होती आपली. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.